हॅलो फ्रेंड्स, मी आहे कोमल आणि आज आपण एक साध्या सोप्या पद्धतीने chicken roll कसा करायचा तो बघणार आहोत. ही आपली regular ची चपाती आहे, त्याच्यावरती आपण चिकन टाकणार आहोत आता. त्याच्यावरती सॉस, मेयोनीज आणि चिकन, त्याच्यावरती मेयोनीज सॉस आणि टोमॅटो सॉस थोडासा टाकून घ्यायचा आहे. आणि त्याच्यावरती थोडासा कांदा. हा रोल मुलांना आवडेल असा आहे आणि साधी सोप्या पद्धतीचा आहे, त्याला वेगळं काहीच नाही आहे. आवडला की नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.